Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA_NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. मी कुमार थोरात. शहापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी येते. शहरातील केक प्रेमींसाठी शहापूर येथे केक टू मॅनिया या नवीन केक शॉपीचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उत्साहात पार पडला. या शुभ अवसराचे औचित्य साधून अनंताजी विष्णू भोईर व परिवार यांनी हा उपक्रम केला असून गुणवत्तापूर्ण आणि चविष्ट केक उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे. उद्घाटनाच्या दिवशी ग्राहकांसाठी फ्री पेस्ट्री सारखी आकर्षण ऑफर जाहीर करण्यात आली होती. या सोहळ्याला शहापूर तालुक्याचे आमदार राज्यमंत्री दर्जा माननीय दौलतजी दरोडा साहेब, मनोहरजी सासे साहेब, डीकेजी विशेसर, अनिलभाईजी कांबळे, जयवंतजी थोरात, अर्जुनजी जाधव, विकासजी वाडविंदे, रवींद्रजी जाधव, संघरत्नजी घनगाव, सागरजी रोकडे, अनिलजी पंडित, विपुलजी पंडित, विशालजी बाविस्कर तसेच इतर मान्यवर आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटना प्रसंगी श्री अनंत भोईर, सौ अंजली भोईर, कुमार आदित्य, कुमार आर्यन यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानून सर्व ग्राहकांना प्रेमळ आमंत्रण दिले. दुकानाचा पत्ता असेल गाळा क्रमांक नऊ, रुक्मिणी हॉटेल खाली, आनंद हॉटेल समोर, पंडित नाका, शहापूर. संपर्क क्रमांक असेल nine six two three seven four four two zero three, seven four four seven two six two eight six eight. खरं तर केक टू मानिया ही शहापूरकरांसाठी एक नवीन स्वादिष्ट दिशा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
नात्यातले, आपल्या गोत्यातले अनंताजी भोईर आणि त्यांच्या अर्धांगिनी आहे अंजली भोईर आज हा केक शॉपचा व्यवसाय सुरू करत आहेत. खरोखरच मनाला एक आनंद वाटतोय का या व्यवसायामध्ये आपल्या जाती धर्मातला किंवा आपला मराठी माणूस पडत नसायचा, गुजराती, मारवाडी किंवा आणखीन काही वाणी समाजाची मंडळी असेल या व्यवसायात असायचे, पण आज भव्य दिव्य असा शॉप उभारलाय, त्याबद्दल त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेतच. परंतु त्यांचा खडतर प्रवास सुद्धा मी पाहिलाय, पण त्या प्रवासामध्ये खऱ्या अर्थाने एक अर्धांगिनी कशी असावी ते एक उत्तम उदाहरण जर बघायला घेतलं तर ते आमच्या वहिनींकडे आहे. खरोखरच अंगावर शहारे येतात की खूप परिस्थितीला तोंड देऊन अनेक व्यवसाय, मागच्या वेळेलाही एक व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायात अपयश आला तरी सुद्धा न डगमगता न घाबरता त्यांच्या पाठी खंबीरपणे उभे राहिल्या आणि आज पुन्हा एकदा नव्याने एक केक शॉपचा भव्य दिव्य असा उद्घाटन समारंभ ठेवला आणि त्यात तुम्हा आम्हाला सर्वांना बोलवलं, त्याबद्दल त्यांचे मलाही बोलवलं, त्यांचे त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि त्यांना या व्यवसायाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचा व्यवसाय असाच पुढे जात राहावे आणि आपल्या संपूर्ण समाजामध्ये आपल्या व्यवसायाचा प्रत्येकाने गाजावाजा करा, प्रत्येकाच्या स्टेटसला फोटो ठेवा, प्रत्येकाला सांगा की आपल्या जवळचा, आपल्या हक्काच्या माणसाचा ना आपल्या जवळच्या माणसाचा शॉप खूप अ, अतिशय बाजाराच्या नाक्यावर आहे आणि इथे येऊन नक्कीच अ, खरेदी करा आणि आपल्या माणसाला पुढे घ्या, एवढ्या त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुम्हाला दोघांना खूप व्यवसायात खूप खूप शुभेच्छा. असेच पुढे जा आणि आमच्यावर असंच प्रेम ठेवा, असंच आम्हाला अनेक दुसऱ्या शॉपच्या कार्यक्रमाला बोलवाल ही अपेक्षा व्यक्त करतो.